आज जळगाव जामोद पोलीस स्टेशनच्या हद्दीतील धानोरा येथे व जळगाव शहरातील पी ए मॉलच्या मागे या दोन ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक खाडे तसेच आमचे कॉन्स्टेबल प्रफुल्ल डब्बे या दोघांच्या माहितींवरून दोघंही टीमने वेगवेगळे टीम बनवण्यात आले. यांनी जुगाराच्या माहितीवरून रेड केली असता धानोरा येथे एकूण दहा आरोपी ताश पत्ते आणि एक लाख अठ्ठावीस हजार दोनशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे व त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच पी ए मॉलच्या पाठीमागे जळगाव शहरामध्ये जुगार चालत होता, त्या ठिकाणी एकूण चार आरोपी आणि एक लाख सहा हजार सात सत्तर रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे व आरोपींवर गुन्हा दाखल केलेला आहे. अशा दोघंही कारवाया मिळून एकूण दोन लाख चौतीस हजार दोनशे नव्वद रुपयाचा मुद्देमाल जप्त करून एकूण चौदा आरोपींवरती गुन्हा दाखल केलेला आहे. तरी आपल्या माध्यमातून मी सर्व जनतेला आवाहन करतो की कोणतेही अवैध धंदे चालणार नाहीत किंवा कोणीही अशी जुगार वगैरे सारखे धंदे गुन्ह्यांमध्ये खेळू नये किंवा जुगार खेळू नये, अन्यथा त्यांच्यावरती असेच गुन्हे दाखल करून कडक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
आतापर्यंतची या महिन्यातली किती कितवी कारवाई होती सर?
या महिन्यातली ही चौथी कारवाई आहे.
पत्त्याच्या गेमवर.
नवीन पत्त्या हा नवीन वर्षामध्ये ही तिसरी मोठी कारवाई आहे. तसेच जुगाराच्या अंतर्गत ही चौथी कारवाई आहे आणि एकसारख्या आमच्या कारवाया सुरूच आहे. दारूवरती पण, अवैध दारूवरती पण आमची कारवाई सुरू आहे आणि या पद्धतीने आम्ही इथून पुढे माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे सर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक सो श्री श्रेणिक लोढा सर, मलकापूर उपविभागीय अधिकारी श्री महाजन सर यांच्या मार्गदर्शनाखाली व आदेशाने आम्ही अवैध धंद्यांवरती अजून जास्तीत जास्त कडक कारवाई करणार आहोत. धन्यवाद.
खाली पाहिजे नाही.
रमेश.
खाली पा खाली.